नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक मराठी हृदयस्पर्शी कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे भेट अखेरची. वाढदिवसाचा दिवस. खरं पाहता तर आता काही जन्म दिवस साजरा करण्याचे वय नाही आणि तसेही आपल्या काळी कुठे लहानपणी आजच्यासारखे वाढदिवस साजरे करायचे. कित्येक घरी तर आज वाढदिवस माहीत पण नसायचे. पण सध्या तर वाढदिवस साजरे करण्याचे फँडच झाले आहे. अगदी सकाळपासून आपण फोनजवळ अथवा फोन हाताशी घेऊन बसावे लागते आणि व्हॉट्सअपवर वाढदिवसाच्या शुभेच्छा दुथडी भरून वाहत असतात. मग 2-4 तासांनी धन्यवाद देण्याचे काम करावे लागते. त्याशिवाय हल्ली तर आदल्या दिवशीच रात्री 12 वाजता दिवस सुरू म्हणून 12पर्यंत जागून केक कापणे, शुभेच्छा देणे चालते. अर्थात तिच्याकडे रात्रीला केक कापणे झालेही नव्हते व होत पण नव्हते. पण सकाळपासून फोनची वर्दळ सुरू झाली होती, त्यामुळे ती पण येणारे फोन रिसीव्ह करत होती. तसे पाहता तिचे फारसे लक्ष नव्हते येणाऱ्या फोनकडे, पण काय करणार, फोन तर घ्यावे लागत होते. आणि मग ओघाने बोलणेही आलेच. फोन आला की डोळ्यात पाणी तरारायचे. थोडा दाटलेला आवाज व लगेच समोरून सांत्वनाचे संभाषण. खरंच आहे दिवस तिच्यासाठी तसाच होता. सकाळी तिने चहा घेतल्यावर कपाटातून 4 गुलाब डायरीत ठेवून वाळलेले आपल्यासाठी बरं का, पण तिच्यासाठी ते गुलाब अजून तितकेच टवटवीत आहेत. त्या वाळविलेल्या फुलांची तयार केलेली फ्रेम हातात घेऊन क्षणभर पाहत असता नकळतच अश्रूंचा वर्षाव त्या फोटो फ्रेमवर होत होता. तशीच आहे ती फुले तिला वाढदिवसाच्या दिवशी मिस्टरांनी दिलेली फुले होती ती. तिने ती फुले प्राणापलीकडे जपलीत. अगदी शेवटची आठवण नात्याने तिने त्या फुलांची फ्रेम करून घेतली व ती फ्रेम तिला जवळ असली की मिस्टर अजून सोबत आहेत असे वाटते. त्यांच्या सहवासाचे मानसिक सुख तिला मिळते. खरंच 4-5 वर्षांपूर्वी जन्मदिवस निमित्तानं दोघेजण एकत्र मस्त बाहेर जेवण्यास गेले. आल्यावर एकत्र बसून निवांत नेहमी प्रमाणे गप्पा केल्यात. तसेही त्यांच्यात वाद फार कमी व्हायचे. फारच कमी जोडपी अशी असतील हल्लीच्या काळात की वाद नाही होत. नक्कीच दोघे एकमेकास पूरक होते. वरूनच जोडी देवाने करून पाठविली होती म्हणायचे. एक दूजे के लिये म्हणतात ना तसे जोडपे होते. गप्पा झाल्यावर दुपारचा चहा घेऊन तिचे मिस्टर तिच्या संमतीने क्लब मध्ये ब्रिज खेळावयास तिला घेऊन येत असे. येथे घरी संध्याकाळी दीर व वहिनी शुभेच्छा देण्यास संध्याकाळी एकत्र जेवण करूयात असे आमंत्रण देण्यास आले होते. दीर म्हणाला, वहिनी असेही तुम्ही मियाँ बीबी सकाळी एकत्र जाऊन आलाच आहात. आत्ता रात्री पण एकत्र जेवूयात. असेही मुलगा परदेशात व मुलगी तिच्या सासरी तिच्या संसारात रममाण. त्यामुळे तुम्ही दोघे आम्ही दोघे चला मग आमच्याचकडे तेथे एकत्र जेवू. चालेल की असे म्हणत तिने संमती पण दिली. थोड्या गप्पा झाल्या. सकाळी कुठे जेवलो त्याचे वर्णन झाले. तेवढ्यात फोन आला. भाऊजींनी फोन जवळ असल्याने त्यांनी फोन घेतला आणि ऐकावे ते नवलच. धक्का देणारे. आकाश कोसळल्यागत तिचा दीर अस्वस्थ दिसला. फोन ठेवत तो म्हणाला, दादाला हॉस्पिटलमध्ये नेले आहे. आपल्याला तिकडेच निघावे लागेल. लगेच तिघेजण हॉस्पिटलमध्ये जायला निघाले. असे काय झाले असेल ह्या विचारात पोहोचले. पण दुर्दैव आड आले. तिच्या मिस्टरांची प्राणज्योत आधीच मालवली होती. सर्वच अचानक. नाही त्रास नाही दुःख, सर्वच अघटित. दिवसभर दोघांनी दिवस छान मजेत घालविला काय आणि संध्याकाळ एकदम जोडीतली एक जीव होता नव्हता झाला. काय झाले असेल? कसा विश्वास ठेवायचा? आत्ता जाताना माझ्यासोबत स्वतःच्या हाताने बॅगेतली गुलाब फुले खुडून आणलीत काय? आणि म्हणाले, हं, हा एक गुलाब माझ्या लाडक्या हो हो माझ्या लाडक्या मुलीकडून तुला, हा एक तुझ्या लाडक्या मुलाकडून तुला आणि हे एक नातवंडाकडून आणि हे माझे स्वतःचे माझ्या प्रिय मुखाने निरोप घेत येतो म्हणत निघालेला सदा ॲक्टिव्ह तिचा जोडीदार कायमचा सोडून गेला. साहजिकच ती शेवटची फुलांची वाढदिवसाची भेट ठरली. तिने पण अगदी प्राणापलीकडे जपली आहेत आज पण ती फुले. तिला मी तुझ्याजवळच आहे ती सदा जाणीव देत असतात. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.